नमस्कार. अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिका आणि एज्युकेशन टुडे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक बारा ऑगस्ट रोजी दोन सत्रामध्ये सुमारे सत्तर ते ऐंशी शाळा व एकूण चार हजार विद्यार्थी मोफत शाडू मातीपासून मोफत बाप्पा बनवायचं कार्यशाळा आम्ही आयोजित केलेली आहे. तर या कार्यशाळेमध्ये दोन सत्रामध्ये सकाळी पहिलं सत्र साडेआठ ते साडेदहा व दुसरं सत्र साडे अकरा ते दीड या दोन सत्रामध्ये सुमारे चार हजार विद्यार्थ्यांसाठी आम्ही मोफत कार्यशाळा आयोजित केलेली आहे. तर महापालिकेतर्फे आवाहन आहे की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ही मोफत कार्यशाळामध्ये सहभाग घ्यावा, बाप्पा आपल्या हाताने बनवावं आणि आपल्या घरी घेऊन जावं. तर ह्या वर्षी आम्ही हरित बाप्पा फलित बाप्पा ही टॅगलाईन वापरत आहोत. पर्यावरणपूरक गणेशोत्सव दरवर्षी आपण साजरी करत आहोत, तर ह्याचा एक भाग म्हणून आपण अ, शाडू मातीचं गणपती बाप्पा आपण बनवत आहोत. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवमध्ये महापालिकेला सहभाग द्यावा ही विनंती. धन्यवाद.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका.